Pune शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी Pune Police जे आहेत ते गेल्या 3 दिवसांपासून combing operation राबवत आहेत. आपण जर पाहिलं तर माझ्या मागे या ठिकाणी आत्ता काही वेळापूर्वीच जे आहे ते फायरिंग झालेलं आहे. अगदी सिने स्टाईल जे फायरिंग आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. वारजे परिसरात देखील combing operation सुरू होतं आणि या ठिकाणी जेव्हा combing operation करून हे पोलीस खाली येत होते तेव्हा दुसरीकडे या बाजूला तुम्हाला एक बस स्टॉप दिसत असेल, तर त्या बस स्टॉपमध्ये काही 10 जणांची टोळकी जी आहे ती त्या ठिकाणी बसलेले होते आणि ज्यावेळी कॉन्स्टेबल जे आहेत ते खाली या ठिकाणी आले होते तेव्हा त्यांना एक भीती निर्माण झाली आणि त्या भीतीमुळे त्यांच्याजवळ असणारे हत्यारं जी आहेत ती त्यांनी पोलिसांच्या दिशेने रोखलेली होती. मात्र त्यांनी हा जो फायर करण्याआधीच पोलिसांनी ॲक्शन घेतली आणि पोलिसांनी जे आहे ते या ठिकाणी फायरिंग सुरू केलं. एकूणच त्यानंतर काही जण जे आहेत ते या बाजूला जेव्हा पोलीस त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा काही जण जे आहेत ते खालच्या दिशेने आपण जे पाहत आहेत त्या बाजूला पळण्याचा प्रयत्न करत होते. मात्र त्या बाजूला पळत असणारे गुन्हेगार जे आहेत त्या 5 आरोपींना जे आहे ते अटक करण्यात आलेलं आहे. मात्र या बाजूला जर पाहिलं तर या दिशेने देखील 4 ते 5 टोळके जे आहेत ते या दिशेने पळत गेलेले आहेत. मात्र त्यांना पकडण्यात पोलिसांना आता अजून यश आलेलं नाहीये. एकूणच हे जे आरोपी आहेत पकडलेले त्यांच्याकडून काय काय जे हत्यारं आहेत ती जमा करण्यात आलेली आहेत. तसेच एक पोलीस कॉन्स्टेबल आहेत त्यांना देखील धारदार शस्त्र जे आहे ते या हातापाईमध्ये लागलेलं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा सध्या ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एकूणच याबाबतची अधिकची काय माहिती आहे आपण जाणून घेणार आहोत.
आज रोजी Pune शहरामध्ये combing ऑपरेशनची कारवाई चालू होती. 1 वाजताच्या दरम्यान गुन्हे शाखेकडील ACP Tambe, PI Bhairat, PSI Pawar हे म्हाडा वसाहत वारजे माळवाडी या ठिकाणी combing operation करत होते. रोजरी स्कूलच्या जवळ 8 ते 10 संशयित आरोपी हे दरोडा टाकण्याची तयारीत असताना गुन्हे शाखेकडील पथक आणि आरोपी यांच्यामध्ये झटापट झाली. त्यामध्ये एक पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाले. त्यानंतर पोलिसांनी फायरिंग करून 5 आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. इतर आरोपींची शोध मोहीम ही चालू आहे. नमूद आरोपी हे रेकॉर्डवरील गंभीर गुन्हेगार असून त्यांच्याकडनं एक गावठी कट्टा, 4 जिवंत काडतूस, 3 धारदार शस्त्र ताब्यात घेण्यात आलेले आहेत. वारजे माळवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची पुढील प्रक्रिया चालू आहे.
पुण्याहून मोना यनपुरे, Pune mirror.